माझं नाव आदित्य जीवने, मी मूळ वरोऱ्याचा आहे. अ, मी दोन हजार सतराचा मेकॅनिकल इंजिनिअरिंग पासआउट आहे Yashwantrao Chavan college of engineering, Nagpur इथून. आणि माझं यावर्षी यू पी एस सी मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेत तीनशे नव्याण्णवा रँक आला आहे आणि अपेक्षितप्रमाणे मला I I C रॅ सर्व्हिस मिळणार आहे. मी माझ्या यशाचं श्रेय हे माझ्या आईवडिलांना देतो. माझे वडील professor doctor C K Jivane, Anand Niketan college Warora व प्रतिमा जीवने या हायस्कूल टीचर, जिल्हा परिषद हायस्कूल वरोरा इथे आहेत व माझी बहीण जी की आता इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम सुरू आहे तिचा, व माझे काका व माझे मामा व समस्त परिवार, मित्र आणि मेंटर. दिल्लीला असताना सर, माझं यावर्षीला जेव्हा यू पी इंटरव्ह्यू होता, एप्रिलला मला कोविड झाला होता. चोवीस एप्रिलला माझी परिस्थिती खूप वाईट होती. अठराचा स्कोअर होता सर. आणि त्यातून मला वाचवणारे समस्त अधिकारी जसे की आनंद पाटील सर, हे आहेत I A S आणि सचिव आहेत गव्हर्नर ऑफ तमिळनाडूचे, नितीश पाथोडे सर हे आहेत I R S Mumbai आणि स्वागत पाटील सर हे आहेत I P S Delhi police आणि Mahesh Bhagwat sir I P S commissioner of police Hyderabad sir. यांच्या यांच्या प्रयत्नाने माझा जीव तिथे वाचला आणि आज मी तुमच्यापुढे आहे. आणि मी सर माझे या परिश्रम जे होते हे दोन हजार सतरा पासआउट झाल्यानंतर सुरू केले. हा माझा पूर्णतः तिसरा प्रयत्न व दुसरा इंटरव्ह्यू होता. मागच्या वेळेलासुद्धा मी मुलाखतीला गेलो होतो, पण माझा थोडशा मार्क्सनी राहिलेला म्हणजे रँक. पण यावेळेस अपेक्षेप्रमाणे, अपेक्षेपेक्षा जास्त मी असं म्हणेल तर तीनशे नव्याण्णव रँक आला आहे सर. धन्यवाद. आणि वरोरा, चंद्रपूर आणि समस्त महाराष्ट्र आणि देशासाठी मी काहीतरी करून दाखवेल ही माझी इच्छा आहे सर.